नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण सर्क्युलर अरेंजमेंट आणि लिनियर अरेंजमेंट याचे काही एक्झाम्पल्स बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, P Q R M N X Y आणि झेड या आठ व्यक्ती एका वर्तुळाकार टेबलाभोवती मध्यभागी तोंड करून बसलेल्या आहेत. तर मी काय करतो, जनरली दोन पॉसिबिलिटीज घेतो घेत असतो, ठीक आहे ना. बघा पुढे काय म्हटलंय, झेड हा पीच्या उजवीकडे तिसरा बसलेला आहे. झेड हा पीच्या उजवीकडे तिसरा बसलेला आहे. एम हा पीच्या लगतच उजवीकडे आहे. बघा, एम हा पीच्या लगतच उजवीकडे आहे. आर आणि वायमध्ये फक्त दोन व्यक्ती बसल्या आहेत. तुम्ही ते आर घेऊ शकता, तिथे वाय घेऊ शकतात आणि आर आर आणि वायमध्ये दोन व्यक्ती बसले आहेत. तुम्ही इथे वाय घेऊ शकतात, इथे आर घेऊ शकतात, त्यांच्यामध्ये दोन व्यक्ती बसलेल्या आहेत आणि दोघेही एमचे शेजारी नाहीत. बघा इथे एम आहे म्हणजे आर आणि वाय हे एमचे शेजारी नाही, बरोबर आहे. एन हा वायच्या उजवीकडे तिसरा बसलेला, बघा वायच्या उजवीकडे तिसरा एन बसलेला आहे आणि एक्स हा आरचा शेजारी नाही. बघा एक्स हा जर आरचा शेजारी नसेल तर मग एक्स कुठे येणार, तर इथे येणार, वायच्या जवळ येणार. ओके, एक्स हा आरचा शेजारी नाही आहे म्हणून तो कुठे येणार, वाय जवळ येणार. मग बघा एकच आपलं उरलेलं आहे आणि ते आहे क्यू. अशा पद्धतीने आपला ॲन्सर आलेला आहे. पहिली पॉसिबिलिटी आपली राईट झालेली आहे. याच्यावरचे प्रश्न बघूया. बघा हीच फिगर मी खाली घेतलेली आहे. इथे पुन्हा एकदा प्रश्न विचारला आहे, आरच्या डावीकडे चौथा कोण बसलेला आहे. बघा हा आर आणि आरची डावी बाजू म्हणजे ही बाजू, तर आरच्या डावीकडे चौथा कोण दिसतोय तुम्हाला, बघा एक दोन तीन चार, तर पी, म्हणून तुमचं उत्तर असेल पी. त्याच्यानंतर बघा याच्यावरतीच दुसरा प्रश्न विचारला आहे, झेड आणि क्यू मध्ये कोण बसले आहे, तर तुम्ही बघू शकता झेड इथे आहे, क्यू इथे आहे आणि त्या दोघांच्या मध्ये आर बसलेला आहे, म्हणून तुमचं योग्य उत्तर असेल आर. अशा पद्धतीने पहिली जी काही सर्क्युलर अरेंजमेंट होती आठ लोकांची, त्याच्यावरती आपण दोन प्रश्न बघितले. बघा एकदा की तुम्ही सॉल्व केलं ना तर तुम्हाला दहाही त्याच्यावरती प्रश्न विचारू दे, दहा प्रश्न विचारले तरी ते तुम्हाला सोडवता येणार आहे एकदा तुमचं ॲन्सर आलं की, म्हणून मी प्रश्न कमी घेतलेले आहेत. ओके, आता दुसरं एक उदाहरण आहे, ते आहे आपलं लिनियर सिटिंग अरेंजमेंटचं. बघा A B C D E आणि एफ हे सहा विद्यार्थी उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. इथे सुद्धा मी काय करतो, दोन पॉसिबिलिटीज घेतो. ते वर्णन वर्णक्रमानुसार उभे नाही. ए एका कोपऱ्यात आहे. बघा ए जो आहे तो एका कोपऱ्यात आहे, म्हणजे इथे असू शकतो किंवा इथे असू शकतो. आणि एफ त्याच्या बाजूला आहे. बघा एफ इथे असू शकतो किंवा एफ इथे असू शकतो. बी हा ईच्या लगत उजवीकडे आहे. बी हा उजव्या टोकापासून दुसऱ्या स्थानावर आहे. बघा बी हा उजव्या टोकापासून दुसऱ्या स्थानावरती आहे, म्हणून ही आपली पॉसिबिलिटी येणार नाही. ओके, पुढे बघा एफ, आता ए एका कोपऱ्यात आहे, हे झालं. बी हा एफच्या लगत उजवीकडे आहे. बघा बी हा एक मिनिट, इथे ई असेल, हां इथे ई आहे. बघा बी हा ईच्या लगत उजवीकडे आहे. बी हा ईच्या लगत उजवीकडे आहे. सी हा एफच्या बाजूला नाही. बघा सी हा एफच्या बाजूला नाही, म्हणजे सी इथे येणार नाही, तर तुमचं सी इथे येईल. ओके, मग आता बघा किती झाले, एक दोन तीन चार पाच, पाच आपले आले, सहा होते, मग राहिलं कोण, डी. तर तुमचं डी इथे येणार. ही झालं, हे झालं तुमचं ॲन्सर, ही झाली तुमची पॉसिबिलिटी. याच्यावरचे प्रश्न बघूया. बघा हीच फिगर मी खाली घेतली आहे, A F D E B C. Okay, A F D E B C. प्रश्न विचारला होता तुम्हाला की उजव्या टोकाला कोण उभा आहे, तर बघा उजव्या टोकाला सी उभा आहे, म्हणून तुमचं उत्तर येणार सी. ओके, तर एकच प्रश्न मी याच्यावरती घेतला होता. हे एकदा तुम्हाला सॉल्व्ह झालं, याच्यावरती किती प्रश्न विचारले तरी तुम्ही आन्सर देऊ शकतात. ओके, त्याच्यानंतर बघा पुढे तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे की सात व्यक्ती P R S T U V आणि डब्ल्यू एका सरळ रांगेत उत्तरेकडे तोंड करून उभे आहेत. आर हा टीच्या डावीकडे दुसरा उभा आहे, टी हा डब्ल्यूच्या डावीकडे तिसरा उभा आहे, आर आणि एस दोन्ही कोपऱ्यांवर उभे नाही, यू हा व्हीचा लगतचा शेजारी आहे, व्ही उजव्या कोपऱ्यापासून दुसऱ्या स्थानावर उभा आहे. बघा इथे आपल्याला आपल्याला एक हिंट भेटली म्हणून इथे थांबूया आणि ते आपण लिहून घेऊया. काय सांगितले, व्ही उजव्या कोपऱ्यापासून दुसऱ्या स्थानावर आहे. बघा व्ही इथे आहे दुसऱ्या स्थानावरती. आता व्हीशी निगडीत काही आहे का ते बघायचं आहे. ओके, बघा आता व्ही आपला आता किती सांगितले तुम्हाला, सात सांगितलेले आहेत, सात व्यक्ती. ओके, आर हा टीच्या डावीकडे दुसरं उभा आहे, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात असे काढून घेतले. ओके, आर हा टीच्या डावीकडे दुसरा उभा आहे. इथे जर टी असेल तर इथे आर येऊ शकतो. ओके, कारण की आर हा टीच्या डावीकडे दुसरा उभा आहे. टी हा डब्ल्यूच्या डावीकडे तिसरा उभा आहे. टी हा डब्ल्यूच्या डावीकडे तिसरा उभा आहे. इथे डब्ल्यू तुमचं येणार नाही, टी इथे येणार नाही. मग अशा वेळेस काय करू शकता तुम्ही, बघा हा जो डब्ल्यू आहे हा डब्ल्यू इथे घ्या, एक दोन तीन, मग तुमचं टी इथे येईल. ओके, आणि तुमचा जो आर आहे तो इथे येईल, म्हणजे आर टी डब्ल्यू हे तीन तुमचे आले. बघा आर आणि एस दोन्ही कोपऱ्यावर उभे नाहीत, बरोबर आहे. आपला आर आणि एस दोन्ही कोपऱ्यावर नाही आहेत. यू हा व्हीचा लगतचा शेजारी आहे. बघा यू हा व्हीचा लगतचा शेजारी आहे म्हणून तुमचं यू इथे येणार. त्याच्यानंतर आता काय राहिलं आहे बघा, तुमचं एस राहिलेलं आहे. एस त्यांनी काय सांगितलं होतं की एस आर आणि एस दोन्ही कोपऱ्यावर उभे नाही, म्हणजे एस या कोपऱ्यावरती येणार नाही, म्हणजे एस इथे येणार. ओके, त्याच्यानंतर बघा कोण उरला आता, R S T U V W आपलं झालं, R S T U V W झालं, आपलं फक्त उरलं होतं पी. मग हे आपली पॉसिबिलिटी येणार, हे आपलं ॲन्सर येणार. बघा P R S P R S T U V W, तीच आकृती मी खाली घेतलेली आहे, P R S T U V W. काय प्रश्न विचारला होता बघा, आरच्या लगतच डावीकडे कोण उभा आहे. बघा इथे आर आहे आणि त्याच्या लगतच डावीकडे पी उभा आहे, म्हणून आपला ॲन्सर येणार पी. पुढचा प्रश्न आहे बघा सर्क्युलर अरेंजमेंटवरती, आठ व्यक्ती एका वर्तुळाकार टेबलाभोवती केंद्राभिमुख बसलेले आहेत. पुन्हा एकदा मी काय करतो, दोन पॉसिबिलिटी घेतो. बघा झेड हा यू आणि व्ही या दोघांच्या शेजारी आहे, झेड हा एक्सच्या डाव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर आहे. बघा एक्सच्या डाव्या बाजूला झेड हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, झेड हा यू आणि व्ही या दोघांच्या शेजारी आहे, झेड हा यू आणि व्ही या दोघांच्या शेजारी आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा एस हा यू आणि टी या दोघांच्या शेजारी आहे, एस हा यू आणि टी, यू आणि टी यांच्यामध्ये एस आहे, यू इथे यू होता, इथे जर टी आला इथे एस येणार नाही, म्हणून ही आपली पॉसिबिलिटी येणार नाही. बघा यू हा एक्सच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे, यू हा एक्सच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर आहे, बरोबर आहे. बघा हा एक्स आणि या एक्सच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावरती यू आहे. पुढे बघा व्ही हा टीच्या शेजारी आहे, डब्ल्यू डब्ल्यू हा टीच्या शेजारी आहे, वाय हा व्हीच्या उजवीकडे, बघा वाय हा व्हीच्या उजवीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे, इथे आपला व्ही आहे त्याच्या उजवीकडे वाय हा दुसऱ्या क्रमांकावरती आहे, म्हणजे आलं आपलं ॲन्सर. ओके, बघा S T W Y X V Z आणि यू, आणि हीच फिगर मग मी इकडे खाली घेतलेली आहे. बघा S T U Z V X Y आणि डब्ल्यू. याच्यावरती प्रश्न काय विचारला आहे बघा की टीच्या डावीकडे तिसऱ्या क्रमांकावर कोण बसले. बघा इथे तुम्ही टी बघा आणि टीची जी काही डावी बाजू आहे ती ही आहे, तर तिसऱ्या क्रमांकावरती कोण आहे, एक्स, म्हणून तुमचा आन्सर असेल एक्स. बघा अशा पद्धतीने आपण काही इझी असे प्रश्न त्या ठिकाणी बघितले सर्क्युलर अरेंजमेंट आणि लिनियर अरेंजमेंटवरती. धन्यवाद मित्रांनो, बाय, टेक केअर.